नागपुरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. कळमना पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे आणि त्यांच्याकडून देशी कट्टा आणि दोन जिवंत काडतूस जप्त केली आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर शहरातील कळमना पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने एका गुन्ह्याची उकल करत दोन आरोपींना अटक केली आहे. ही घटना नवीन आरटीओ कार्यालयासमोर चिखली परिसरात घडली आहे. पोलिसांना खात्रीशीर बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की रेकॉर्डवरील एक आरोपी त्याच्या साथीदारासह देशी बनावटीचा कट्टा घेऊन येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संतोष कुमार रामलोड यांच्या नेतृत्वाखाली कळमना पोलिसांच्या तपास पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार तत्काळ कारवाई करत सापळा रचला. नवीन आरटीओ कार्यालयाच्या बाजूला अंधारात पाळत ठेवली असता काही वेळाने एका पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवरून तीन संशयित व्यक्ती त्या ठिकाणी थांबलेत. पोलिसांना त्यांची खात्री पटताच ते त्यांच्या दिशेने सरसावलेत. पोलिसांना पाहताच आरोपींनी मोपेड गाडीवरनं पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांना घेरले. यावेळी मोपेडवर मागे बसलेला एक आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. मात्र पोलिसांनी तीस वर्षीय सोनू उर्फ सागर सतीश त्रिवेदी राहणार कळमना नागपूर आणि सहदेव शेषराव शाहू राहणार डेप्युटी सिग्नल कळमना नागपूर वय अडोतीस वर्ष या दोन आरोपींना ताब्यात घेतले. पंचासमोर अंगझडती घेतली असता आरोपी क्रमांक एकच्या पॅन्टच्या खिशातून एक देशी बनावटीचा कट्टा आणि दोन जिवंत काडतुसे मिळून आली आहे. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये अंदाजे चार हजार रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे आणि आरोपी सागर सतीश त्रिवेदीच्या ताब्यातील अंदाजे एक लाख रुपये किमतीची मोपेड गाडी एम एच एकतीस जी सी त्रेपन्न अठ्ठ्याण्णव असा एकूण एक लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल आहे. या प्रकरणी कळमना पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक पाचशे तेवीस कलम तीन पंचवीस भादवीसह कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार रविकुमार शाहू हे या गुन्ह्यातील फिर्यादी आहेत.
रात्रपाळी कर्तव्यावर हजर असताना हद्दीमध्ये पेट्रोलिंग दरम्यान गुप्त बातमीदाराद्वारे खात्रीशीर माहिती मिळाली की पोलीस ठाणे कळमना येथील रेकॉर्डवरील आरोपी, त्याचं नाव सुद्धा मिळालेलं होतं आपल्याला, मी नाव डिस्क्लोज करणार नाही कारण तो आरोपी सध्या फरार आहे. तो त्या नावा आरोपीचा नाव आपल्याला प्राप्त झाला होता. तो आरोपी आणि त्याचे काही साथीदार हे देशी बनावटीचा कट्टा घेऊन पोलीस ठाणे कळमना हद्दीमधील जे नवीन आरटीओ कार्यालय आहे चिखलीमधील त्या समोर येणार आहेत अशी आपल्याला माहिती मिळाली. सदरची माहिती आपण वरिष्ठांना माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काळे सर यांना माहिती दिली. आपण काळे सरांच्या आदेशाने कारवाई करण्याचे आपल्याला आदेश मिळाले. तात्काळ आपण दोन पंचांना बोलावून स्टेशन डायरी क्रमांक सात दोन हजार पंचवीस अन्वये नोंद करून आपण घटनास्थळी गेलो आणि गेल्यानंतर आपण आर टी ओच्या बाजूला, आर टी ओ जे ऑफिस आहे त्याच्या बाजूला अंधारामध्ये आपण सापळा कारवाई रचलेली आहे. त्या दरम्यान आपल्याला काही वेळानंतरच का, का सापळा रचल्यानंतर काही वेळानंतर एक ज्युपिटर, ज्युपिटर मोपेड गाडीवर तीन इसम आपल्याला त्या ठिकाणी आर टी ओ कार्यालयासमोर आलेले दिसले आणि ते संशयास्पद स्थितीमध्ये थांबलेले होते. आपण सापळा रचून थांबलेलो होतो. त्या दरम्यान आम्हाला खात्री झाली की हे ते तीन आज इसम असावे आणि आम्ही त्यांच्याकडे कूच केली त्यांना पकडण्यासाठी स्टाफसह. त्या दरम्यान ते, अ, ज्युपिटर जी गाडी आहे त्या गाडीवर बसून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही सर्व स्टाफच्या मदतीनं घेराव घातला त्यांना आणि गाडी पकडण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान जो पाठीमागे बसलेला होता तो इसम, अ, पळून गेला आणि आपण दोन इसमांना पकडलेला आहे, दोन आरोपींना ताब्यात घेतलं त्यावेळेस आणि आरोपीची आपण अंगझडती घेतली. त्या दरम्यान, अ, आरोपी जो आहे सोनू उर्फ सागर सतीश त्रिवेदी याच्या पॅन्टच्या पॉकेटमध्ये आपल्याला एक देशी बनावटीचे, अ, कट्टा आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले आपण आणि त्याबद्दल आपण त्यांच्याकडे विचारपूस सुरू आहे आणि आपण तीन पंचवीस, अ, भारतीय हत्यार कायदा सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये पोलीस ठाणे कळमना येथे गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि तपास सुरू आहे त्याचा.
तर ही होती नागपूर शहरातील कळमना पोलिसांची यशस्वी कारवाई. दोन आरोपींकडून शस्त्रे जप्त करण्यात पोलिसांना यश मिळालं आहे. या घटनेमुळे शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने पोलिसांचे प्रयत्न कौतुकास्पद ठरले आहेत. या कारवाईबाबत पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.